त्यागमूर्ती माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बहुजन विकास अभियानाच्या वतीने कोटी कोटी नमन करण्यात आले. पूज्य भंतेजी यांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार मानसिंग पवार, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, मनोज सोनकांबळे, राजकुमार गथाडे, भीमराव आळसपुरे आदींनी अभिवंदन करून कोटी कोटी प्रणाम करून माता रमाईंच्या त्या भावी पिढीत लक्षात घ्यावा असे संदेश देण्यात आला.
पूज्य भंतेजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज बहुजन विकास अभियानच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. माता रमाई नसती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले नसते. माता रमाईमुळे आज संपूर्ण देशातील, जगातील बहुजनांना न्याय देण्याचं काम माता रमाईच्या त्यागामुळे आम्हाला मिळालं आणि त्या त्यागमूर्तीला आज अभिवादन करावं या ठिकाणी जमलो आहोत. बहुजन विकास अभियानच्या वतीने माता रमाई जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माता रमाईचा आदर्श आज या कलियुगातील महिलांनी घेऊन त्या काळचा संघर्ष माता रमाईने कसा केला ते डोळ्यासमोर आपण सर्वांनी ठेवूया आणि माता रमाईचा आदर्श घेऊन आपण पुढील पिढी, आपली पुढी पिढी घडवण्याचं काम सर्वांनी करावं असं मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख या नात्याने विनंती करतो. जय भीम, जय हिंद, जय संविधान. माता रमाई की जय.